काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहर ते साईनगर गंगामाई घाट कासारवाडी या भागाला जोडणारा म्हाळुंगी नदीवरील स्वामी समर्थ मंदिराजवळ असलेला पूल 1.5 वर्षांपूर्वी नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे खचला होता. गेली 1.5 वर्षांपासून या भागातील रहिवाशांची यामुळे मोठी गैरसोय झाली. या परिसरात डॉक्टर देवेंद्र ओहरा कॉलेज आणि हायस्कूल असल्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. या ठिकाणचा पूल खचल्यामुळं नागरिकांना शहरामध्ये येण्यासाठी दूरवरून यावं लागायचं. वयोवृद्ध आणि महिलांना गंगामाई घाटावर फिरण्यासाठी जाण्याचा हा मुख्य मार्ग होता, त्यामुळं त्यांचंही फिरणं बंद झालं होतं. अखेर 1.5 वर्षानंतर या पुलाच्या कामाला मुहूर्त मिळाला. हा संपूर्ण पूल आता जमीनदोस्त केला गेलाय. येत्या वर्षभरामध्ये रहदारीसाठी नवीन पूल तयार होईल अशी अपेक्षा मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी व्यक्त केली आहे. तर या पुलाचं दर्जेदार आणि मजबूत काम व्हावं अशी नागरिकांनी अपेक्षा केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.